मला भेटला आहे हा fan, त्याच्या आतमध्ये काय आहे बघूया. आणि आणि मेन सेल याच्यासाठी भेटले हा रिमोट, आणि आपला fan हा रिमोटवरच आहे, तुम्हाला मी बोललो होतो. हा, मित्रांनो, रात्रीची ही लाईट हे बघा, याच्यामध्ये एल ई डी आहे. नमस्कार मंडळी, तर मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की फक्त मला गरम होतं आहे आणि आपला हा जो fan आहे हा खराब झाला आहे, म्हणजे त्याची हवा नाही येत तेवढी आणि जोरात फिरलं की आवाज येतो, त्याच्यामुळे आपण नवीन fan घेतला आहे. आणि तो नवीन फॅनची खासियत अशी आहे की तो एक पॉवर सेविंग आहे, आपला वीज वापर कमी करू शकतो. आणि दुसरं म्हणजे तो ना रिमोटवरचा आहे आणि असा fan mi पहिल्यांदाच विकत घेतला आहे. आणि त्याचं installation चे चार्जेस हे सोबत होते, पण ते एक्स्ट्रा चार्जेस होते दोनशे रुपये. तर त्याच्यापेक्षा म्हटलं भाई मी एवढा I T I केला तर काहीतरी फायदा झाला पाहिजे. दोन वर्षाचे कोर्स केला आहे I T आयचा, तर आपण स्वतःचं installation करायचं आणि उरलेल्या प-, त्या पैशामध्ये मी साला सो-, शोरमा खाऊ शकतो दोनशे रुपयामध्ये. तर जास्त आता वेळ नाही घालवत कारण गरम होतंय खूप. आणि हा fan बघूया याच्यासोबत काय काय भेटलंय नवीन फॅनमध्ये, आणि जुना fan काढून नवीन लावूया, दुसरं काय नाही व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आपला आवडला तुम्हाला तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, आणि व्हिडिओ व्हायरल करून टाका, तुमचा भाव व्हायरल झाला पाहिजे भाई. तर मित्रांनो, हा आहे आपला फॅनचा बॉक्स, आणि या बॉक्स ओपन आहे थोडा, कारण डिलिव्हरीच्या वेळेला ते लोक आपल्याला ओपन करून दाखवतात. त्याच्या आतमध्ये काय काय भेटलं आपल्याला बघूया. आपल्याला भेटला आहे हा fan, त्याच्या आतमध्ये काय आहे बघूया. आणि ब्लेड्स आहेत फॅनचे, हम्म, तो ब्लॅक कलर मागवला होता आपण, आणि हे ब्लेड ब्लॅक कलरची डिझाईन बघा कसं आहे दिसतोय तुम्हाला. तर मित्रांनो, हे ब्लेड्स आहेत आणि ही अशी त्याची डिझाईन आहे, आणि हे डस्ट प्रूफ आहे असं ते बोललेत, बघू याच्यावरती डस्ट चांगली साफ होते म्हणून, म्हणजे साफ होऊन जाते लगेच, जास्त धूळ साठत नाही. तर बघूया वापरायला सुरुवातीला कळून जाईल आपल्याला. तर हे झाले ब्लेड्स. तर मित्रांनो, हा एक बॉक्स आहे, याच्यामध्ये मेन सामान आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे बघूया. ही चकती आहे काहीतरी, ही वरती लावायची असेल.
एक रॉड आहे आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं हे जे आपल्या अँगलमध्ये आपला हे अडकवायला दांडीवाली आहे ती भेटले, ती रॉड जो आहे. आणि मित्रांनो सेल भेटले एव्हरीडेचे आणि मेन सेल याच्यासाठी भेटले हा रिमोट आणि आपला fan हा रिमोटवरच आहे, तुम्हाला मी बोललो होतो. तर हा त्याचा छोटूसा रिमोट आहे. तर fan इन्स्टॉल करून झाला त्या रिमोटचा यूज बघूया. याच्यामध्ये काय स्पीड आहेत, एक दोन तीन चार पाच मध्ये बी आहे, बी काय काय माहिती, आणि ऑफसाठी एक आहे आणि एल ई डी वगैरे आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो नंतर रिमोट जवळून एकदम. पण आधी आधी या बॉक्समध्ये बघूया काय काय आहे अजून. तर ह्या कॅप्स आहेत फॅनच्या, एक वरती खालच्या बाजून लावायला. आणि सगळ्यात महत्वाचं ही मोटर आहे, फाईव्ह स्टार रेटिंग वाली आहे मोटर. तर ही मित्रांनो अशी मोटर आहे, ही फिरते बाबा, इथे एल ई डी आहे, त्यांच्यामध्ये ना लाईट लागते. इन्स्टॉल केलं तर आपण लाईट पण बघूया. आणि रिमोटचा वापर फाईव्ह स्टार energy saving आहे, त्यामुळे आपले युनिट पण वाचतील लाईटचे. तर आता आपण पहिला हा fan आहे ना तो इन्स्टॉल करून घेऊ, त्याचे ब्लेड्स आणि लावून घेऊ, मग आपला जुना fan काढू. ठीक आहे. तर मित्रांनो ही मोटर आहे, आपण याला आधी ना ब्लेड लावून घेऊ आणि हे त्याचं ब्लेड आहे. तर चला पटापट ब्लेड इन्स्टॉल करू आणि तो जुनावाला fan काढू.
तर मित्रांनो, तिन्ही ब्लेड इन्स्टॉल करून झाल्या आहेत आपल्या. आणि हे बघा, हे स्क्रू हे स्क्रू व्यवस्थित टाईट केलेत. आणि इथे या दोन वायर आहेत, या वायर आपल्याला लावायच्या आहेत फक्त. चला तर जुना fan काढून घेऊ आणि आपण हा वाला इन्स्टॉल करू. तर मित्रांनो, हा नवीन fan आपला जास्त जुना नाही, नवीनच आहे, दोन तीन वर्षात झालेत. पण खराब व्हायचं कारण हे ब्लेड असे बेंड झाले इथून, हे आहे, परत हे एक ब्लेड आहे, त्याच्यामुळे ना तो फिरल्यावरती असा आवाज करतो. आणि ते बेंड होण्याचे कारण पण घरातलेच माणसं आहेत आमचे, मातोश्री आणि समर्थ भाऊ. ते साफ करताना ना असे ब्लेड असे खाली ओढतात, त्याच्यामुळे ते बेंड झाले, त्यामुळे हा fan रिप्लेस करायला लागला. आणि आता आपल्या नवीन घरामध्ये आपल्याला fan हवा होता, त्याच्यामुळे आपण इथं नवीनच घेतला एक. आणि मग हाच आपण बेडरूममध्ये शिफ्ट करू नवीन घराच्या. मित्रांनो, सेटअप रेडी आहे आपला. एवढ्या वरती हे करायचं आहे चढून, आपल्याकडे मोठा स्टूल नाही, त्याच्यामुळं आता हेच आपला सेटअप आहे. चला पटकन आपला आता fan बघूया, चेंज करून घेऊ. सगळ्यात जास्त ही खुश आहे कारण हिला गरम होतं, ही झोपते बाहेर. कसं वाटतंय तुला नवीन fan लावल्यावरती? नाही नाही. मित्रांनो, हे आहे जुन्या फॅनची सेटिंग आणि ह्याला असा हे येतो कनेक्टर. नवीन फॅनला फक्त दोनच वायर येतात, दाखवतो मी तुम्हाला. आणि हा स्क्रू ओपन केला की हा fan खाली येईल आणि त्याच्यानंतर हा काढला की पूर्ण दांडी येईल. आपल्या दांडीपासून पूर्ण नवीन चेंज करायचं आहे, कारण त्याची तो कलर याला मॅच नाही होणार. हा ब्राऊन आहे आणि तो ब्लॅक आहे. चला पटापट खोलून घेतो पहिला fan. गरम पण खूप होतोय, पटापट पटापट चेंज करून घेतला आणि व्हिडिओच्या नादामध्ये थोडासा वेळ लागतो. चला पटापट आपण चेंज करून घेऊ. खालची पार्ट काढून झाला fan आणि आता हे खोलायचं आहे. सगळ्यात कठीण हेच आहे आणि अवस्था खूप बिकट आहे, घामाघूम झालेला आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालवता पटापट पटापट करू. मित्रांनो, हे पूर्ण झालेलं आहे आमचं काढून सेटअप. नवीन याची आता लावू आणि वायर आहेत त्याचे.
अरे थांब जरा.
मित्रांनो, आणि ही नवीन याची आहे दांडी, तर ह्या होलमधून आपल्याला वायर टाकून इकडून खालतून काढायचं आहे. तर पहिलं ते करून घेऊया आणि हे फिट करूया वरती ह्याच्यामध्ये, जसा जुना होता तसा. मित्रांनो, नवीन फॅनचं हे लावून झालंय दांडी आणि वायर पण काढून झालं त्याच्यातून. चला आता fan इन्स्टॉल करू आणि आई मला मदत करते खाली.
नवीन fan टिंगळा भाऊ गोरा झालाय पण भाऊ माझा. हा चला ह्याला बसवून घेऊ पटकन. तर ना fan इन्स्टॉल करून झालाय आपलं, सगळे वायरिंग पण झाले. जुन्या फॅनला इथं तो कनेक्टर होता आणि कॅपॅसिटर होता. नवीन फॅनला सगळं ह्या इनबिल्ड आहे याच्यामध्ये, या डब्यामध्ये. आणि फक्त वायरचे दोन जॉईंट केले. आता आपण ही कॅप लावली आणि हे थोडंसं टाईट करू. मित्रांनो फायनली fan इन्स्टॉल करून झालेला आहे आपला. मस्त वाटतोय fan बघाल तर. कसा वाटतंय तुला नवीन fan? थांबा आता याची हवा बघूया. चालू कर भावा.
पाच वरच ठेवायचा असतो माझं.
फिरतोय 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 आणि installation सक्सेसफुली झालंय. आणि सगळ्यात मेन याचं रिमोट हे बघा, याचा रिमोट आहे, रिमोटवरून ऑपरेट होत आहे. हा किती स्पीडवरती आहे?
दोन वर आहे.
फास्ट कर, फास्ट कर, फुल कर,
करतो हळूहळू करतो. हा चार वर आहे.
पाच वर कर ना वा.
हा पाच वर आहे.
आणि हा मित्रांनो पाच वरती हाय स्पीड आहे.
नाही, अजून एक आहे, दोन लास्ट वर.
अजून एक आहे.
हा.
हा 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 हवा लागते का? लागते का? आणि मित्रांनो चांगला आहे fan नवीन. आणि हे मेन सगळ्या त्याला एल ई डी आहे. लाईट बंद कर सगळ्या. हा आणि लाईटचं एल ई डीचं काय कलर बिलर आहे का बघ. बंद चालू होते, फक्त बंद चालू होते. लाईटला लाईटला लाईटला. हा मित्रांनो रात्रीची ही लाईट हे बघा, याच्यामध्ये एल ई डी आहे. तर एल ई डी वाला हा fan आहे स्मार्ट. फक्त एकच कलर आहे, मला वाटलं वेगवेगळे कलर आहेत वाटतं. आणि याचा हवा तर मस्त आहे, सगळीकडे पसरते रूमवरती आणि आवाज नाही जास्त fan फास्ट फिरला तरी. तर आपण मग उरलेले बाकीचे बाकीचे पण असेच मागूया ना, उरलेले दोन.
हा.
तर मित्रांनो फक्त एक घामाघूम झालेला आहे आणि आपला fan इन्स्टॉल झाला आहे करून. तर आता उरलेले आपले जे दोन fan आहेत हॉलसाठी नवीन घरामध्ये, तर तिथं पण आपण असेच दोन घेऊ fan, म्हणजे काम पच्चीस होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपला व्हिडिओ व्हायरल करून टाका, म्हणजे तुमच्या भावाला पैसे यायला सुरुवात होईल. सगळे विचारत आहेत हजार सबस्क्रायबर झाले पैसे कधी येणार, पण अजून तेवढे व्ह्यूज आपलं पूर्ण नाही झालं. तर लवकरात लवकर भरपूर सारे व्ह्यूज द्या आणि आपलं चॅनल मॉनिटाईज झालं मग पैशाला सुरुवात होते. तर असंच आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ना आपला नवीन fan, जुना fan आहे सॉरी, आता हा ओपन करून ठेवतो आणि याला विकून मस्तपैकी याची काय खायचं रे, शोरमा खायचा का?
Shawarma,
शोरमा खाऊ, काय खायचं विकून त्याला?
chicken shawarma, only chicken shawarma.
Chicken shawarma चिंदी.